नमस्कार, सुप्रभात. 29 जुलै 2025 India's Top Newsमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. ॲपवर आधारित रिक्षा, टॅक्सी व ई बाईक सेवा आता सरकारकडून. मलेशिया आणि कंबोडिया यांच्यात युद्धविरामास सहमती. लाडकी बहीण योजनेचे 26 लाख खाती निलंबित. देश की सेना शेर है, संरक्षण मंत्री. राज्यात तिसरी ते दहावीचा सुधारित अभ्यासक्रम जाहीर. बुद्धिबळाच्या पटावर नव्या क्वीनचं राज्य. महाराष्ट्राची लेक दिव्या दिव्या देशमुख वर्ल्ड चॅम्पियन, कोनेरू हम्पी उपविजेती. पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड मुसासह तीन दहशतवादी ठार. अशाच पद्धतीच्या ठळक बातम्या, India's Top News आणि महत्त्वाच्या घडामोडी बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा हां. आणि तुम्हाला प्रत्येक नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये दिसावं म्हणून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करा हां. Thank you.